जर तुम्ही विवाह जुळवून आणणाऱ्या संकेतस्थळावरून नवरी शोधत असाल तर सावधगिरी बाळगा, नाहीतर नवरी शोधणं तुम्हाला महागात पडू शकतं. असाच प्रकार गोव्यातील 58 वर्षांच्या इसमाबाबत घडला आहे. दाऊद नूर खान असं या पीडित इसमाचं नाव असून त्याला तब्बल 1,41,64,894 रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी नागपूरच्या 23 वर्षीय ऋषभ ईश्वरप्रसाद हनवते याला गोव्याच्या सायबर विभागानं बेड्या ठोकल्या आहेत. कारण बँकेत पैसे ठेवल्यास मोठं कमिशन मिळतं म्हणून या तरुणानं आपलं बँक खातं वापरण्यासाठी दिलं होतं. त्यामुळे या रॅकेटमध्ये नेमके कोण कोण गुंतलेत याचा तपास आता सायबर विभागाकडून सुरू करण्यात आला आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूया सविस्तर वृत्तांत. गोव्याच्या सत्तरी तालुक्यातील दाऊद नूर खान यांनी या प्रकरणी सायबर विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार दाऊदनं पत्नी शोधण्यासाठी भारतीय मुस्लिम वधूवर सूचक संकेतस्थळावर नोंदणी केली होती. या नोंदणीवरून गेल्या वर्षी डिसेंबर महिन्याच्या आधी समसिया बेगम नावाच्या तरुणीनं त्याला लग्नासाठी इच्छुक असल्याचं कळवलं होतं. हा संपर्क केवळ ऑनलाईन पद्धतीनं सुरू होता. त्यामुळे समसिया बेगम ही तरुणीच आहे अशी कल्पना करून दाऊद यानं तिच्याशी संपर्क ठेवला होता. या कालावधीत तरुणीनं दाऊद याच्याशी चांगलीच जवळीक केली, त्याचा विश्वास संपादन केला. त्यानंतर हळूच फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवल्यास जादा मोबदला मिळतो असं सांगून त्याला त्यात पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. www.m.foxpro.com या संकेतस्थळावर नोंदणी करून पैसे गुंतवल्यास त्यातून जादा मोबदला मिळतो असं तिनं सांगितलं. त्यानंतर तिच्याच गँगमधील इतरांनी दाऊदशी संपर्क साधून मोठा परतावा मिळत असल्याचा बनाव केला. यावर विश्वास ठेवून दाऊद यानं संशयितांनी दिलेल्या वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये टप्प्याटप्प्यानं मिळून तब्बल 1 कोटी 41 लाख रुपयांची गुंतवणूक केली. ही गुंतवणूक झाल्यानंतर त्या वधूनं दाऊद याच्याशी संपर्कच तोडून टाकला. त्यानं अनेकदा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण काही देखील उपयोग झाला नाही. तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं दाऊद याच्या लक्षात आलं. त्यानं लगेच सायबर विभागाकडे तक्रार दाखल केली. सायबर विभागानं गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असता त्याचे धागेदोरे नागपूरपर्यंत जाऊन पोहोचले. कारण 1 कोटी 41 लाख रुपयांपैकी 9,99,000 रुपये नागपूरच्या एका बँक खात्यामध्ये जमा झाले होते. त्याचा तपास केला असता हे खातं वृषभ ईश्वरीप्रसाद हनवते याचं असल्याचं आढळून आलं. दरम्यान देशातील 19 सायबर गुन्ह्यात याच बँक खात्याचा वापर केल्याचं देखील समोर आलं. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन सायबर विभागानं वृषभला बेड्या ठोकल्या आहेत. या तरुणाचं खातं केवळ पैसे भरण्यासाठी वापरलं जात होतं. त्या बदल्यात त्याला मोठा मोबदला मिळायचा. त्यामुळे या गँगमध्ये आणखी कोण कोण आहे याचा तपास आता सुरू करण्यात आला आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.